कवडी, कवडीबद्दल काय महत्त्वाचं सांगायचं, कवडी ही किती दैवी आहे हे सगळ्यांना माहिती आहेच. याच कवडीद्वारे आपण आपल्या तसेच लोकांच्या सुद्धा प्रश्नांची उत्तरं अगदी सहजरित्या बघू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला त्यांची जन्मवेळ, जन्मतारीख, ठिकाण काही सुद्धा लागत नाही. फक्त त्या व्यक्तीचं नाव आपल्याकडे असलं तर सहजगत्या आपण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. पण ती कशी द्यायची त्याची एक पद्धत आहे, ह्याची एक साधना आहे. ही कवडी, ह्या कवडीला सिद्ध कसे करायचे, त्याचा काय मंत्र असेल, कशा पद्धतीने तिची शुद्धता करायची, कशा पद्धतीने आपल्या कवड्या ह्या आपल्यासोबत ट्यून झाल्या पाहिजे, कारण की हे केवळ स्पर्शाद्वारे सांगण्याचं हे शास्त्र आहे. आणि हे शास्त्र स्वतः महादेवांनी आपल्या पत्नीस म्हणजे पार्वतीस हे शिकवलेलं शास्त्र आहे. या शास्त्राचा जो कोणी अभ्यास करेल त्याच्यावरती साक्षात शिवपार्वतीची कृपा सुद्धा प्राप्त होते. केवळ लोकांची प्रश्न उत्तर बघण्यासाठीच नाही, तर स्वतःला या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये आपल्याला ट्यून करण्यासाठी सुद्धा ह्या शास्त्राचा उपयोग खूप जास्त होतो. साक्षात शिवशक्तीची कृपा त्यांच्यावरती होते. तर कशा पद्धतीनं करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. एक तारखेपासून ही ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच घेतली जाणार आहे, जी टेलिग्राम नावाचं जे ॲप आहे, जसं व्हॉट्सॲप आहे त्याचप्रमाणे टेलिग्राम सुद्धा आहे. त्या टेलिग्राममध्ये एक ग्रुप बनलेला आहे, त्यामध्ये विथ रेकॉर्डिंग असा हा क्लास होणार आहे. तीन दिवसांचा आहे, सांगायला तीन दिवसांचा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये हा क्लास हा एकवीस दिवसांचा तुमचा क्लास असणार आहे. कारण की तीन दिवसामध्ये तुम्हाला एक मेथड शिकवली जाईल, कशा पद्धतीने करायचं ते शिकवलं जाईल, पण एकवीस दिवसांची त्याची साधना आहे आणि त्यानंतर तुम्ही ह्या शास्त्रामध्ये पारंगत व्हाल. तर अशा पद्धतीचा हा क्लास आहे. रेकॉर्डिंगची सुविधा तुम्हाला त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. लाईफ टाईम त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्सेस हा असणार आहे. तर अशा पद्धतीनं हा क्लास होणार आहे. स्वतः मी शिकवणार आहे. रात्रीची वेळ असते, आठ ते नऊ किंवा साडेनऊ पर्यंत चालतो किंवा सात ते सा साडेआठ पावणे नऊ पर्यंत हा क्लास चालतो. तर अशा पद्धतीने वेळेचं बंधन नाहीये. एकदा सुरू, फक्त उशिरा का घेते, कारण की ऑफिसमधनं येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा ही सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून आपण हा क्लास हा संध्याकाळच्या वेळेमध्ये घेत असतो. तर अशाच पद्धतीनं ही जवळजवळ अठरावी की सतरावी की अठरावी बॅच आहे.
तर ज्यांना कोणाला हे शास्त्र शिकायचं आहे, शिवशक्तीसोबत तुम्हाला जर का जोडायचं असेल, स्वतःला ट्यून करून घ्यायचं असेल तर तुमचे जरूर मनापासून स्वागत आहे. याची फी सुद्धा जास्त नाहीये, केवळ एकवीसशे रुपये याची फी आहे. तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा याचं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आपली नावे लगेच रजिस्टर करा. तर भेटूयात आपल्या क्लासमध्ये. तो.